Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
इगतपुरी श्रीहरी पेट्रोल पंपावर जबरी लूट;तलवारींचा धाक दाखवून केली लाखोंची लूट;घोटीजवळील घटना सीसीटीव्हीत झाली कैद. घोटीजवळील श्रीहरी पेट्रोल पंपावर दिनांक 26 फेब्रुवारी रोजी रात्री उशिरा झालेल्या जबरी दरोड्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. काही अज्ञातांनी तलवारीचा धाक दाखवून कर्मचाऱ्यांना बेदम मारहाण केली आणि रोख रक्कम लुटून पलायन केले. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. प्राथमिक माहितीनुसार मध्यरात्रीच्या सुमारास संशयितांनी पेट्रोल पंपावर येऊन कर्मचारी व इतर उपस्थितांवर तलवारीचा धाक दाखवला. प्रतिकार करणाऱ्या कर्मचाऱ्यांना जबर मारहाण करण्यात आली. त्यानंतर रोख रक्कम व इतर मौल्यवान साहित्य लुटून हे दरोडेखोर फरार झाले. या घटनेत काही कर्मचाऱ्यांना दुखापत झाल्याची माहिती असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. दरोडेखोरांच्या शोधासाठी वेगवेगळ्या पथकांकडून तपास सुरू करण्यात आलाय. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासून आरोपींची ओळख पटविण्याचा प्रयत्न केला जात आहे. घोटी परिसरात यापूर्वीही चोरी व दरोड्याच्या काही घटना घडल्या असून स्थानिकांनी पोलिसांना सुरक्षाविषयक उपाययोजना वाढवाव्यात अशी मागणी केली आहे. या घटनेमुळे घोटी आणि परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. नागरिकांनी जागरूक राहून संशयास्पद व्यक्ती किंवा हालचाली दिसल्यास तातडीने पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन पोलीस प्रशासनाने केले आहे. तसेच पेट्रोल पंप, इतर व्यावसायिक ठिकाणी सुरक्षेची विशेष काळजी घेण्याचे आवाहनही करण्यात आले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, इगतपुरी, घोटी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.